जान मेरी जान हाय तेरे सदके, तेरे सदके, हाँ तेरे सदके, जाना नहीं ओ जाना कभी.
सोशल मीडियावर दरदिवशी वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ मजेशीर असतात तर काही व्हिडिओ थक्क करणारे असतात. सध्या लग्नसराई सुरू आहे, त्यामुळे सोशल मीडियावर लग्नातील अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत. कधी नातेवाईक लग्नात डान्स करताना दिसतात तर कधी नवरदेव नवरी अनोख्या तथा प्रथा निभावताना दिसतात. कधी लग्नातील मजेशीर किस्से व्हायरल होतात तर कधी नवरी नवरदेवाचे उखाणे चर्चेत येतात. सध्या असाच एक लग्नातील व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये नातेवाईक नाही तर चक्क नवरी सुंदर डान्स करताना दिसत आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहूयात, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. या व्हायरल व्हिडिओमध्ये नवरी सुंदर डान्स करताना दिसत आहे. नवरीने सुंदर लाल लेहंगा घातला आहे आणि सुंदर डान्स स्टेप्स करत नवरी नाचताना दिसते. नवरीचा डान्स बघण्यासाठी तिच्या आजूबाजूला लोकांची गर्दी दिसते. जान मेरी जान तेरे सदके तेरे सदके या लोकप्रिय गाण्यावरती डान्स करताना दिसत आहे. तिच्या चेहऱ्यावरील हावभाव आणि तिचा अप्रतिम डान्स पाहून लोक तिला प्रोत्साहन देताना दिसत आहेत, तर काही लोक या नवरीचा व्हिडिओ शूट करताना दिसत आहेत. स्वतःच्या लग्नात नाचणाऱ्या या तरुणीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. विशाखा मिश्रा 022 या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये जान मेरी जान तेरे सदके तेरे सदके या गाण्याचे लिरिक्स लिहिले. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरने लिहिले, जेव्हा नवरा आणि लेहंगा दोन्ही आपल्या आवडीचा असतो तेव्हा. तर एका युजरने लिहिले, मी पण माझ्या लग्नात असाच डान्स करणार. आणखी एका युजरने लिहिले, नवरी खूप सुंदर दिसत आहे. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी हार्टचे इमोजी शेअर केले आहे. अनेकांना या नवरीचा डान्स आवडला. एक युजर लिहितो, आयुष्यात एवढा आत्मविश्वास असायला पाहिजे.